मुली मरतात ते सासरच्या छळामुळे नाही तर. फार टोकाचं बोलेन म्हणून अनेक जण रागावतील. पण हल्ली कुटुंबाला आणि मुलींना श्रीमंत घराचा मुलगा हवा असतो. माझी मुलगी इतकी शिकली, इतका पगार घेते. माझी मुलगी चाळीत राहणार नाही, कमोड हवा, गाडी हवी, अमक हवं. कशाला हवेत हे लाड? शेवटी आत्महत्या करायला? काय झालं आज पिंपरी चिंचवडमध्ये? ही पहिली घटना आहे. 2 वर्षाआधी BMW दिली होती मुलीला बापाने. पण घरातले फर्निचर बदललं नाही म्हणून पदाधिकाऱ्याने सुनेचा छळ केला. बापाने इज्जत जाईल म्हणून सासरी रहा, सहन कर म्हटले, शेवटी पोरीने जीव दिला. आज काय झालं? राजेंद्र हगवणे नाव सर्वांना परिचित आहे. नुसता पैसा हवा, त्यासाठी तुम्ही दुसऱ्याच्या लेकी करता का? काय दिलं नाही पोराला? गाडी, पैसा, मोबाईल. भिकारी आहात का पैसे मागायला? लाजा नाही वाटत? त्यासाठी तुमच्या बायका लेकी सुनेवर, वहिनीवर थुंकतात. आणि हे ज्या पोरींना लग्न करून आणतात त्यांचा छळ तर स्वतः करतात, पण आई बापाकडून करून घेतात. आणि ही लोक पक्षात जातात लोककल्याण करण्यासाठी. कसलं लोककल्याण? अरे दुसऱ्याची लेक जिवंत ठेवता आली नाही, तुम्ही आम्हा सामान्य लोकांचे काय हाल करता? कशाला हवाय तुम्हाला आमदार, खासदार, पदाधिकारी लोकांचा मुलगा? हे असं फास घ्यायला का जळून मरायला? करा ना मध्यमवर्गात लग्न. आणि जो हुंडा या बड्या लोकांच्या मड्यावर घालता तो पैसा मध्यमवर्गीय मुलाला व्यवसायाला द्या. किंवा नाही दिलात तरी ही मुलं कष्टाने बंगल्यात नाही पण चार भिंतीत प्रेमाचा आसरा देतील. आज माझ्या ओळखीत किती मुलं आहेत, शिकलेली आहेत, पण मुली मिळत नाहीत. मुलींना हवाय गाडीत फिरवणारा आणि घरी जाऊन एसीच्या रूममध्ये जोडणारा नवरा. बाकी काय? फडणवीस साहेबांचं सरकार आहे, त्यांना समाज नाही पक्ष चालवायचा आहे. त्यासाठी आयत्यांना पोसण्यात ते पटाईत आहेत. आज उद्या हगवणे भेटेल, सेटलमेंट होईल. आणि ज्या लेकीने आत्महत्या केली तिचा नवरा काही वर्षात आमदार खासदार असेल. हेच होतं. पण अशा हजारो लेकी मात्र मरतात. एवढी मारायची, थुंकायची हिंमत येते कुठून तर मोठ्या आश्रयातून. जेव्हा लेकीवर इतका अन्याय होतो तेव्हा लेकीचा बाप लोकलाजेखातर बाय आपल्याच घरात रहा, येऊ नकोस, होईल नेट या भाबड्या आशा देतो. आणि लेक मात्र जीव देते. जेव्हा जावई लेकीला मारत होता तेव्हा जर लेकीला घेऊन आला असतात तर आज ही वेळ नसती. त्याला 1.5 लाखाचा मोबाईल देण्यापेक्षा लेकीला घरी आणून तिला व्यवसाय सुरू करून दिला असतात, लेक आज जिवंत असती. मुली मरतात ते सासरच्या छळामुळे नाही तर माहेरचे दरवाजे त्यांना केवळ अंत्यविधीसाठी उघडतात म्हणून. नेहा रोहितराव तांबे. खरं आहे तुमचे, पण अन्याय करणाऱ्या इतकाच अन्याय सहन करणाराही दोषी असतो. हा कसला प्रेम विवाह? प्रेम कुठे दिसतच नाही. ते मागत गेले, हे देत गेले, लग्नात दिले ते ठीक, पण दरवेळेस माहेरी आल्यावर 1.5-2 लाख देत होते. मान्य आहे, मुलगी लाडकी असते, ती सुखात असावी ही आईबापाची इच्छा असते. त्यांनी आपली मुलगी गमावली, त्यांच्याविषयी सहानुभूती वाटते. अगदी बरोबर आहे. आपण मुलींना एवढे शिक्षण द्यायला हवे की त्या स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी, आलेल्या परिस्थितीवर मात करण्यासाठी सिद्ध केले गेले पाहिजे. आणि जेव्हा तिला गरज असेल तेव्हा तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायला हवे. जग पुढे चाललं आहे, आपणही पुढे चाललं पाहिजे. लोकांचा फालतू विचार करण्यापेक्षा आपल्या मुलींचा विचार केला पाहिजे.